सोबत संदेश कोयंडे आहेत, ते उमेदवार आहेत. कसा काय प्रतिसाद आहे आपण जाणून घेऊया. या मालवणमध्ये कसे काय कसा काय प्रतिसाद आहे?
मतदारांचा प्रतिसाद आम्हाला चांगला आहे आणि मतदार आम्ही ज्या ज्या घरांना टच केलं आहे, हाऊस टू हाऊस भेट दिलेली आहे, प्रत्येक डोअर टू डोअर प्रचार केलेला आहे, मतदारांना पटवून सांगितलेलं आहे जे इकडे तिकडे उड्या मारतायत ते थोडं थांबलं पाहिजे, मालवण शहराचा विकास झाला पाहिजे. आमच्याकडे जी किनारपट्टी आहे, पावणे दोन किलोमीटरचा आमचा बीच आहे जवळपास. आज आम्हाला असं समजतंय की शंभर कोटी नगरपालिकेत पडून आहेत. आम्ही म्हणतो की पावणे दोन किलोमीटरचा बीच, स्वच्छ बीच, चांगला बीच, सेफ बीच हा जर धुरीवाडा पट्ट्यात असेल, नगरपालिकेपासून पाचशे मीटरवर असेल आणि तो जर प्रशासन आणि नगरसेवक जर कमी पडत असतील तर त्या बीचसाठी आम्ही निश्चितच काम करू. आणि शंभर कोटी जर पडून असतील तर आमचं म्हणणं असं आहे की शंभर कोटी सोडा, तिथे तर चारशे कोटी जरी टाकले ना तरी पूर्ण मालवण शहरातला जो पर्यटक येणार आहे तो पूर्ण मालवण बाजारपेठमध्ये पण त्यांचा व्यवसाय, बाजारपेठवाल्यांचा पण व्यवसाय व्यवस्थित होऊ शकतो आणि त्यातून जो आर्थिक रोजगार आहे तो प्रचंड प्रमाणात मिळू शकतो. जे आमचे नवीन पिढी आहे, तरुण वर्ग आहे, ते जर त्या उद्योग व्यवसायाकडे जर वळले, एक वडापाव नाही तर भेलपुरीची जरी गाडी लावली तर त्यातून तो दिवसाला कमीत कमी दोन ते अडीच हजार रुपये मार्जिन मनी कमवू शकतो. हे पहिली गोष्ट आहे. त्याच्यामुळे त्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि जी कचरा समस्या आहे, भुयारी गटार योजना आहे, त्या संदर्भात पण आम्ही लोकांशी, मतदारांशी डोअर टू जाऊन जाऊन त्याबद्दलची समस्या जी पंधरा वर्ष रखडलेली आहे ते पण त्याबद्दल पण प्रबोधन केलेलं आहे.
साधारण निकाल आता कसा असेल, ब- क- काय काय होईल?
निकालात मतदार थोडा संभ्रमावस्थेत आहे, कारण जे प्रलोभन, आर्थिक प्रलोभन आणि जे दाखवलेली आहेत त्याच्यात काहीसा मतदार डिस्टर्ब आहे, त्यांना ते माहीत आहे. पण काही मतदार पैसे घेऊन पण आमची शंभर टक्के खात्री आहे, जो उमेदवार आहे तो इकडून तिकडे उड्या मारतायत, कोण पक्ष बदलतायत, कोण प्रलोभनं दाखवतायत, त्यापासून थोडा दूर राहून मग आम्हाला शंभर टक्के व्यवस्थित मतदान करेल आणि आम्हाला विजयी करेल.
नक्कीच आम्हाला विजयी करतील मतदार असा त्यांना विश्वास वाटतो. तर मतदानाच्या दिवशी त्यांना हा विश्वास अ, या ठिकाणी वाटतो. आपल्यासोबत होते संदेश कोयंडे.